नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय पक्ष जोमाने कामाला लागले आहेत. मात्र महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपचे नेते आणि शिंदे गटाचे नेते सातत्याने अजितदादा गटावर टीका करत आहेत. त्यामुळे अजित पवार हे शरद पवार गटात जातील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यावर आता खुद्द अजित यांनी भाष्य केलं आहे. दरम्यान ते एका मुलाखतीत बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं आहे. शरद पवार गटात जाणार का असं विचारलं असता ते म्हणाले की मी सांगितलं आहे की मी सध्या महायुतीचा एक घटक आहे आणि महायुतीसोबतच आगामी निवडणूक लढणार आहे. महायुतीच्या माध्यमातून आम्हाला पुन्हा सत्तेत यायचं आहे. त्यासाठी महायुतीचं सरकार आणण्याचा आमचा प्रयत्न आहे, जबाबदारी आहे, ते आम्ही पार पाडू असं अजितदादांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. दरम्यान आम्ही तिघेही भाजपा, शिवसेना आणि अजित पवार गट लवकरच जागा वाटप करू. 2019मध्ये प्रत्येक पक्षाने जिंकलेल्या जागांनुसार जागा वाटप केले जाईल. 2019मध्ये जिंकलेल्या जागांवर भाजप निवडणूक लढवणार आहे. तसेच राष्ट्रवादी आणि शिवसेनेसाठी हाच फॉर्म्युला आहे. त्यामुळे 200 जागा वाटपाचा फॉर्म्युला स्पष्ट आहे. उर्वरित जागांवरही लवकरच निर्णय घेऊ असं ते यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान शरद पवारांची साथ सोडल्याबद्दल खंत वाटते का या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले की जे काही झाले त्याचा विचार करणे आम्ही सोडून दिलं आहे. आता आम्ही खूप पुढे गेलो आहोत. आम्ही आता भविष्याचा विचार करत आहोत. आम्ही कामाची माणसं आहोत. आम्हाला काम करायचे आहे. महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे. जुन्या गोष्टींचा विचार करण्यात आता अर्थ नाही असेही ते म्हणाले आहेत. त्याचबरोबर समजा तुमच्या डोळ्यासमोर शेवटच्या रांगेत शरद पवार बसले आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल असा सवालही अजित पवार यांना आज विचारण्यात आला आहे. त्यावर ते म्हणाले की ते माझे मोठे काका आहेत. मी त्यांना काय सांगणार? मी त्यांच्या डोळ्यात डोळे घालूनही पाहू शकत नाही. मी मान खाली घालेन असं ते म्हणाले आहेत. दरम्यान सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यास अमित शहांनी सांगितले होते का? त्यावर उत्तर देताना अजित पवार म्हणाले की मला कोणी सांगितले नव्हते. मी कोणाचेच ऐकत नाही. निकाल आल्यावर मला समजले की ही माझी चूक होती असं अजित पवार म्हणाले आहेत. एवढंच नाही तर नितीश कुमार यांच्याप्रमाणे उपमुख्यमंत्री पदाचा विक्रमही तुमच्याकडे आहे. मुख्यमंत्री व्हावे असे कधी वाटते का असा प्रश्न विचारला असता अजितदादा म्हणाले, मला वाटतं की मुख्यमंत्री व्हावं, पण माझी गाडी उपमुख्यमंत्री पदावरच अडकली आहे. मी पूर्ण प्रयत्न करतोय की गाडी पुढे जावी, पण संधी मिळत नाही. 2004 साली राष्ट्रवादीला मुख्यमंत्री होण्याची संधी होती, पण पक्षनेतृत्वाने ती संधी गमावली अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केली आहे.